नांदेड उत्तर भाजपाच्या बैठकीत पदाधिकाऱ्यात बाचाबाची, शिंदे गटाचे आमदार बालाजी कल्याणकर यांचे नाव घेताच वाद उफाळला. नांदेड येथील शासकीय विश्रामगृह येथे आज भाजपची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत बालाजी सूर्यवंशी आणि आनंद पगडे या दोघांमध्ये शिंदे गटाचे आमदार चांगले का वाईट यावरून वाद झाला. शिंदे गटाचे आमदार बालाजी कल्याणकर यांचे नाव घेताच वाद उफाळून आला. याचे रूपांतर धक्काबुक्कीपर्यंत जाणार तोच भाजपाचे वरिष्ठ पदाधिकारी प्रवीण साले आणि मिलिंद देशमुख यांच्या मध्यस्थीने हा वाद निवळलाय. मात्र बैठकीनंतर असा कोणताही प्रकार घडला नसल्याचे भाजपाचे विधानसभा निवडणूक प्रमुख मिलिंद देशमुख आणि भाजपा नेते प्रवीण साले यांनी स्पष्ट केले आहे.
काय झालं काय झालं काय झालं? नाही झालं नाही उगा त्याचा पर्सनल मुद्दा आहे ते.
हे पावडे करते ते. ते मिलिंगची बैठक आहे, राहू द्या. ए बाबा दादा.
फार मोठा पदाधिकारी आहे तुम्ही थांबा की.
झाल्यावर कसं होणार आहे? सगळंच गरम व्हायला.
विषय.
यासाठी सोडून घेण्यासाठीची बैठक.
मीटिंग चालू होती, मीटिंग दरम्यान जी मारामारी झाली ती कशामुळे झाली नेमकी?
मीटिंग दरम्यान कुठलीही प्रकारची मारामारी झाली नाही. एक व्यक्ती एका व्यक्तीला फेवर करत होता, त्याला दुसऱ्यांनी करू नका असं सांगितलं. ते दोन्ही कार्यकर्ते होते, दोन्ही पाच मिनिटात शांत बसले. कुठल्याही प्रकारची कोणतीही हाणामारी.
जी मारामारी झाली ती कशामुळे झाली?
नाही, बैठकीदरम्यान कुठलीही मारामारी किंवा गैरव्यवहार झाला नाही. आपसामध्ये बोलण्यामध्ये मिसअंडरस्टँडिंग किंवा एकमेकाचे गैरसमज झाले, ते व्यक्ती एकमेकाच्या संदर्भात. यात पक्षामध्ये काही दुमत नाही. पक्ष सगळा एक संघ आहे आणि एकमुखी मागणी आज आम्ही केलेली आहे.